नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे 31 डिसेंबर. तर 31 डिसेंबरसाठी सकाळचा व्लॉग तुम्ही बघितलेला आहे कालचा, पण आजचा व्लॉगही तुम्हाला मी सकाळचा शेअर करेल. परंतु आज संध्याकाळचा व्लॉगमध्ये मस्त चिकन आणलेलं आहे. 2 किलो चिकनची मस्त अशी भाजी फ्राय होणार आहे. आणि चुलीवर जर जमलं तर चुलीवर करेल, नाहीतर मग गॅसवरच करेल. पण शिजवायला मी आता गॅसवर टाकते. आम्ही ना ॲक्च्युली ना अण्णादादा, मी, खैरनार सर आणि स्वामी, आम्ही चारच जण होतो. पण 2 किलो चिकन आणलं, म्हटलं कदाचित असेल बुवा, आज मुलांना खावंसं वाटत असेल. आणि 31 डिसेंबर आहे, संध्याकाळी म्हटलं आपण काही पार्टी वगैरे केली नाही आहे, तर आणलं असेल म्हटलं जास्तीचं असंच खाण्यासाठी म्हणून. पार्टी तर असं म्हणता नाही येणार, पण ना आणायचंच होतं खाण्यासाठी. कारण ना 10 8-10 दिवसाचं जवळजवळ म्हणजे ना 15 दिवसापासून आमच्याकडे ना चिकन मटन नॉनव्हेज होत नव्हतं, तर आज झालेलं आहे, त्याच्यामुळे आणलं असेल असं मला वाटलं. परंतु ना अण्णादादाला माहिती होतं, कारण हा व्हिडिओ शूट होईपर्यंत म्हणजे हा मी दुसऱ्या तर तिसऱ्या दिवशी आता मी तुम्हाला हा व्लॉग शेअर करते. सकाळचा व्लॉग मी तुम्हाला शेअर केलेलाच आहे तसा. आज सरप्राईजवर सरप्राईज मिळत होते. म्हटलं काय बात आहे, आज काय चाललेलं आहे, कळतही नव्हतं आणि आनंदही खूप होत होता अगदी. आणि म्हणजे ना ते सरप्राईज इतकं गोड, इतकं गोड आहे ना, तर तुम्ही व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला माहिती होईल. माझ्यासाठी म्हणजे एका आईसाठी, आजीसाठी, बहिणीसाठी, एखाद्या स्त्रीसाठी काय हवं, असे हे सरप्राईज एकावर एक मला मिळत होते. तर माझी बहीण आली आहे नेरगावहून मला भेटायला. बघू शकता तुम्ही, खूप खूप आनंद होत आहे. आपल्याकडे कोण आलेला आहे? कमलताई. मायव <laughs> सायकार ढाबावर उतरणी होती का? हा.
हा, सायकल ढाबावर उतरून होतो.
दे पिशवी. चला मग आता ताई आलेली आहे, मस्त आनंद वाटतोय. आता आम्ही जरा चहा पाणी करतो. लाईट नाही आणि पाट्यावर मस्त मसाला वाटून आज भाजी होणार आहे. नसल्यामुळे ना पाट्यावर म्हटलं वाटून घेऊ. आणि हा पाटा आहे ना माझ्या आईने मला दिला आहे आणि माझा भाऊ आहे ना धुळ्याहून घेऊन आला होता रिक्षामध्ये घालून. त्याची स्वतःची रिक्षा होती. आता तो ह्या म्हणजे जगात नाही आहे. अशा काही आठवणी असतात की त्या सदैव लक्षात राहतात. आणि आता ना भाजीला फोडणी देऊन घेते. मसाला वाटून झालेला आहे आता मस्त पाट्यावर आणि चिकन पण आपलं छान शिजले. चुलीवर करायचं होतं, पण ना उद्या जायचं आहे बाहेर म्हणजे गावाला, तर मग ते तेवढा सगळा पसारा आवरायला प्रॉब्लेम होईल सकाळी लवकर जायचं असल्यामुळे. तर आता ना ही चिकनची मी आता भाजी करते. मस्त शिजून झालेलं आहे.
मी विचार करत होती की भाजी याच्यात करावी की ह्या पातेल्यात, पण याच्यात जर केली ना तर फक्त पीसच बसतील म्हटलं, रसा कुठे बसवावा. मग शेवटी ना शिजवलेलं चिकन बाजूला काढलं आणि त्याच पातेल्यात फोडणी द्यायला घेतलं. चिकनची भाजी अगदी पाट्यावर वाटून केल्यामुळे मला तर वाटतं नक्कीच चवदार होणार आहे. आणि आता बघा मस्त असा मसाला परतवून घेते. मसाले व्यवस्थित परतवले गेले ना आणि तेल सुटस्तोवर जर तुम्ही त्यांना मस्त शिजू दिलं ना तर खूप छान चव येते भाजीला. तर आता इथे बघा भाजी आता पूर्ण आपली करून झालेली आहे आणि मस्त अशी तर्रीदार एकदम लाल चटक भाजी झालेली बघू शकता. इथे बघा आमच्या ताईसाहेब लगेच झाडायला लागल्या. नाही सांगितलं ना तर ते ऐकणारच नाही. कांदे चिरून दे, आमकं करून देऊ, हे करून देऊ, ते करून देऊ. भांडे होते छोटे थोडे चहा पाण्याचे ते पण घासते, हे करते ते करते, चालूच राहतं. तर आता इकडे फ्राय पण झालेली आहे, भाजी पण झालेली आहे आणि चिकनची भाजी पण झालेली आहे. पण ना ताई आमची ना चिकन खात नाही, मटण खात नाही, तर ताईसाठी करायची भजींची आमटी. तर भजींच्या आमटीसाठी मसाला वाटून घेतलेला आहे. आपण एवढं चवीचं चिकन खातोय, ताई नाही खाते सध्या, तिचं ना नवस केलेला आहे वाटतं तिने, तर त्याच्यामुळे ती ना खात नाहीये.
काय एकटीन करता बैस
नाही हो माय, काय म्हण राहिली, काय म्हण राहिली, काय
<laughs> बैस नाही आमटी काम नाही एकटीन करता.
<laughs> ताई म्हणते एकटीसाठी काय भजींची आमटी बिमटी करते म्हणे. थोडंसं वाटून घाटूनच केली भाजी, म्हटलं थोडी चव पण लागली पाहिजे. आणि भज्यांमध्ये थोडं तेल घातलं, सोडा मी वापरत नाही, त्यामुळे ना तेल घालून जर केले ना कडकडीत तर मस्त खुसखुशीत अशा भजे होतात. तर थोडेसे म्हणजे ताटाला लावेल आणि थोडे भाजीत टाकेल. आणि कसं आहे भजीसनं भट्ट जर काही ना असं वाटी घाटीसनी मज्जानं लागस आणि आम्ही चांगलं असं चमचमीत जम खासूत. आणि बहिणले कसं काय असं नुसतंच खळबट कशाला करू, आणि कोणी का असे ना कोणालाच असं करू नये. कोणी हातभर करत असेल ना तर आपण बोटभर तरी केलंच पाहिजे. आणि ते आपल्याला ना ते मनातून कुठून तरी असं जाणवलं पाहिजे, अरे नाही नाही आपण कुठेतरी हे करतोय. मग थोडंसं वाईट वाटतंच ना की अरे अरे जेव्हा आमचे ताटं वाढले जातील आणि आम्ही जेव्हा डिशमध्ये वेगवेगळं चांगलं चांगलं खाऊ आणि तिच्यासाठी जर असं काहीतरी वेगळं करून ठेवलं तर ते कसं चालेल, नाही मनाला पटणार. म्हणजे बहीण असती तरी इतरही कोणी असतं तरी मी असं केलंच असतं, म्हणजे वेगळी भाजी अशी, म्हणजे भजींची आमटी जर नाही खात ना कोणी त्यांच्यासाठी मी 100% भजींची आमटीच करते. त्यावेळेस ना वरण भाताचं असं कॉम्बिनेशन नाही होऊ शकत ना, तर मग भज्यांची आमटी केली, आपला भात केलेला असतो, भाकरी असतात, म्हणजे त्यांच्याही तोंडाला चव येते, आपणही खाताना आपल्याला बरं वाटतं. तर आता बघा इथे भजींची आमटीची <laughs> आमटी पण तुमच्याशी बोलत बोलत झालेली आहे.
गुरु द्या बघ. आता गुरु कुठे आलाय सरप्राईज द्यायला? आता गुरु कुठे आलाय? गुरु आजी बाबांना सरप्राईज द्यायला आलाय चिकळहोळला.
येस,
ये
हे पण आहे.
Guru, are you ready? I am ready. बाबा काय करताय ते बघ. Oh my God. बाबा काय सोडा बाबा.
अरे बापरे, थांब थांब थांब, गाडीलाच करायचं. गबरू गबरू गबरू, इकडे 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 इकडे, चल चल. अरे हो, बस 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 बस, चल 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 चल, घरात चल, घरात चल, घरात चल, चल घरात चल घरात. इकडे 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 इकडे. काय नाही बेटे, काय नाही काय नाही काय नाही, बस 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 बस. क्या पप्पा?
बाबांनाही खूप आनंद झाला आणि गबरूलाही खूप आनंद झाला. गबरू म्हणजे काय, निखिलचा लाडकाच आहे, त्याच्यामुळे तो प्रश्नच नाही. तर हे घेऊन येत आहे आणि हा व्हिडिओ त्यांनी म्हणजे शूट करून आणला माझ्यासाठी की व्लॉगमध्ये नक्की टाक मम्मी म्हणे. आणि त्यांना ना माझी रिॲक्शन बघायची होती, त्यामुळे थांबले. मला माहिती आहे खैरनार सरांचं पोटच भरून गेलेलं आहे बाळाला घेऊन. <laughs> हा बघा गबरू कसा उड्या मारतो इकडून तिकडे, तिकडून इकडे. त्याला असं झालं काय करू आणि काय नाही असं अगदी. संध्याकाळच्या वेळी ना मी दरवाजे लावून घेते, कारण डास येतात ना, त्याच्यामुळे जवळजवळ 6 ते 7 ना आमचा टाईमच असतो हा, डास येतात म्हणून दरवाजे लावून घेत असते मी.
बापरे,
बाई, कशा आत आले ग माझं डार्लिंग आहे.
बढ़िया, मेरे पास नहीं आया.
माझी गोडी गो बाई.
आज रविवार. ओके.
काय भारी सरप्राईज दिला. ओ बाबू नाही ना, बाबू ना, बाबू ना, बाबू.
अरे अरे
काय रे?
अरे बापरे बाप,
माझी गोली गोली. हे पकडले, पकडले, हे पकडले तिला, हे पकडले. कसं दिसतं?
तर हे सगळ्यात मोठं सरप्राईज मला 31 डिसेंबरचं मिळालेलं आहे. गुरु आला, नैनिशा आली, निखिल आले, म्हणजे तिघंजण आले, पण त्यात माझा गुरु आला. म्हणजे नाही, मला आतासुद्धा बोलताना ते क्षण आठवत आहेत. मी त्याला जेव्हा ते पकडलं ना, तर म्हणजे बघून मला आश्चर्यच वाटलं होतं. आणि आता जेवणाची तयारी करते, पण काय झालं आहे ना, निखिलला थोडंसं ॲलर्जी आलेली होती अंगावर ना, तर ते गेलेले आहेत झोडग्याला हॉस्पिटलला. तर म्हटलं मग तुम्ही जाऊन या, तोपर्यंत आम्ही ना जेवणाची वगैरे तयारी करतो. काय 5-7 मिनटं लागतात जायला यायला, जाऊन येऊन अर्धा तासात येऊन जातील म्हटलं. तर ते आलेले आहेत आणि लगेच जेवणाची तयारी मी केली. आम्हाला 31 डिसेंबर साजरा नव्हता करायचा, पण तरीही अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने परंतु मोठ्या सरप्राईजने साजरा झालेला आहे.